तुम्ही पाहिलं असेल, गेले एक दीड महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागल्यानंतर या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते नेहमी. मी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का nilesh lanke लोकसभेचे उमेदवार असू शकतो. तर त्यानंतर मी सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. जनतेचा, लोकांची जनभावना काय, लोकांचे प्रश्न काय, या सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला. छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला. आज सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा केल्यानंतर जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढे जायचे तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा? शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना, मग विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना या मागं माझी होती. पण राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला तर माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला 2019ला जीवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणीव ठेवून लोकवर्गणीतून मला आमदार केलं. अरे त्या माझ्या माणसांना, माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं, कारण पारनेर नगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होतं. त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं, त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय मी घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे.
आता ही जी लढाई होणार आहे धनशक्ती विरुद्ध, तुम्ही मागाशी बोलले की मोठा समोर होणारा माणूस आहे, ही लढाई कशी होणार?
हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही. जनता, जनतेचा कौल महत्वाचा असतो. हे सर्वसामान्य लोकांची जर निवडणूक हातात घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि त्या निवडणुकीत विजय हमखास 100% असतो. तुम्ही पाहिलं असेल एका बाजूनी कधी कधी सांगितलं जातं की प्रस्थापित प्रस्थापित. अहो या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणाचाच नाही. इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या, राजीव गांधी देशासाठी गेले. त्या गांधी घराण्यातल्या इंदिराबाई सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या ना.
सर, तुम्ही म्हटलात की मी मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखवलं, नेमकं काय, कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस फूट झाली आदरणीय दादा महायुती बरोबर गेले त्यावेळेस आम्ही दादांबरोबर होतो. शेवट ही भावना सुद्धा महत्वाची. मी जे जाहीर मांडणारा माणूस, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री झाले, त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असो सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली. दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं, कारण की आमची भावना होती राज्यासाठी आमच्यासारखे जे आमदारकी महत्वाची नाही, राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्वाचं आहे. आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चालेल, आम्हाला त्याची फिकीर नव्हती, पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिकलं पाहिजे ही आमची भावना होती. आम्ही दादांबरोबर गेलो. दुसऱ्या बाजूने अरे त्या माणसाने म्हणजे ह्या राज्याला नव्हे देशामध्ये महत्वपूर्ण निर्णय आणले. अरे अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये या माणसाला हे दुःख दिलं, हे कुठंतरी सल होते ना राव. मी मग अशी भाषणात सांगितलं, मी देव नाही पाहिला, देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय पवार साहेब पाहिले. पण पवार साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं, त्यांना काय वाटलं मला माहित नाही, पण माझं मन एक नेहमीच सांगत होतं, अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं. त्यामुळं मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही कालखंडात मी साहेबांबरोबर नव्हतो त्याची उतराई होण्यासाठी हे त्या ठिकाणी ज्या गोष्टी.
तुम्ही अजून एक भाषणामध्ये मुद्दा मांडला.
तुम्ही आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, तर मूळ अजित पवार यांच्या गटातून राजीनामा दिलेला आहे का?
अहो राष्ट्रवादीचं काय, राष्ट्रवादीच आहे ना, मी काय राष्ट्रवादी सोडून होतो का वेगळं कुठे? माझ्या सगळे बॅनरवर बघा ना, पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो जाता ना, जे आहे ते आहेत ना. तुम्ही काय आले इकडं तिकडं, काय मी काय दुसरीकडे होतो काय?
तुम्ही अजून एक म्हणला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी आधीच सांगितलं होतं. ते नेमकं कधी सांगितलं होतं?
आता मग सांगितलं ना, चार चार वेळा सांगायचं करा अहो साहेब.
तुम्हाला त्रास दिला गेला, अनेक वेळा त्रास दिला गेला,
नाही पण.
कुणी त्रास दिला आणि कशा पद्धतीने?
कार्यकर्त्यांना त्रास दिला, नेमका काय त्रास?
अहो सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना अहो साहेब, तुम्हाला पण माहिती आहे ना. आमचे काम अडवा, कामाला स्थगित्या द्या, एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब, इतका गैरवापर केला. महसूल विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा. तलाट्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता. कामांच्या बाबतीत, निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकून हातापाया पडून निधी आणला का त्या निधीला स्थगित करा, त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू, टेंडर झालं तर काम चालू नाही झालं पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, कार्यकर्त्यांचे व्यवसाय बंद करा. म्हणजे इतका सत्तेचा गैरवापर केला.